संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक 151 ते 155 पर्यंत बघणार आहे. तर फर्स्टली बघूया आपण अभंग क्रमांक 151. फुगडी फू सवती माझे तू, हागुनी भरले धू तुझ्या डुंगा तोंडावरी तू. फुगडी घेता आली हरी, उठ जाओ जगनोवरी, हात पाय बेंबळ जाती, डुंगण घोळीता लागे माती. सात पाच आणल्या हरी, वाचुनी काय तगसी पोरी, सरला दम पांगले पाय, आजुनी वरी घोळीशी काय. तुका म्हणे अजून तरी सांगितले ते गधडी करी. बघा चरण 1 म्हणजे ध्रुवपद बघा. फुगडी फू सवती माझे तू, हागुनी भरले धू तुझ्या डुंगा तोंडावरी तो. म्हणजेच तुकाराम महाराज येथे फुगडी या खेळाचा उल्लेख करतात. हा खेळ निरागस आनंद, बाललीला व निष्काम भक्तीचे प्रतीक आहे. परंतु सवतीला उद्देशून ते सांगतात की तिचे तोंड मळकट व अशुद्ध आहे. म्हणजेच तिच्या मनातली खोटी ईर्ष्या, लोभ, मत्सर हे सर्व तिच्या ओठांवर झळकतात. हाच मातीने भरलेला डोंगर म्हणजे दूषित मन. चरण 2. फुगडी घेता आली हरी, उठ जाओ जगनोवरी. म्हणजेच फुगडी घेता आला हरी म्हणजेच भगवंताच्या संगतीत आलेल्या भक्तीचा आनंद. पण ज्यांचे मन अजूनही सांसारिक आसक्ती व जगण्याच्या मोहात आहे त्याला हा आनंद कसा मिळणार? म्हणून संत सांगतात की उठून जरा या जगाच्या मोहातून वर ये. चरण 3. हात पाय बेंबळ जाती, ढुंगण घोळीता लागे माती. म्हणजे हातपाय बेंबळून जाणे म्हणजे शरीराचा थकवा, माती लागणे म्हणजे सांसारिक क्लेशांची माणूस माखला जाणे. हे देहाधिष्ठित अवस्था भक्तीच्या मार्गाला अडथळा ठरते मित्रांनो. चरण चौथं. 7 5 आणल्या हरी, वाचुनी काय तगसी पोरी. म्हणजेच 7 5 आणल्या घरी म्हणजे जीवनातील विविध प्रयत्न, साधना किंवा आडाखे करूनही जर मन स्वच्छ नसेल तर खरा लाभ मिळत नाही. वाचुनी काय तगसी पोरी म्हणजेच खोटेपणा, ईर्ष्या सोडल्याशिवाय खरी भक्ती मिळत नाही. चरण 5. सरला दम पांगले पाय, आजुनी वरी घोडीशी काय. म्हणजे दम सरला, पाय पांगळे झाले म्हणजेच वय निघून गेले, शरीर दुर्बळ झालं तरी जर मन मलिन असेल तर उशीर होतो. म्हणून संतांचा इशारा आहे की आत्ताच हे दुरुस्त करा. चरण 6. तुका म्हणे अजूनही तरी सांगितले ते गधडी गधडी करी. म्हणजेच तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की सांगितलेले ज्ञान जर आचरणात आणले नाही तर गाढवपणा उरते. भक्तीचे तत्व केवळ ऐकणे नव्हे तर अंगीकारणे महत्त्वाचे आहे. यावरून शिकवण बघा की या अभंगातून संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की भक्ती म्हणजे फक्त बाह्य आचार नव्हे तर अंतःकरणाची निर्मळता, मत्सर, ईर्ष्या, खोटेपणा, लोभ यांनी मन भरलेलं असेल तर कितीही पूजा केली तरी त्याचा उपयोग नाही. भक्तीची खरी फळ मिळवायचे असेल तर मन स्वच्छ, निष्काम आणि साधेपणाने भरलेले असलेले पाहिजे. उदाहरणार्थ बघा, जसे एखादा विद्यार्थी रोज शाळेत जाऊन पुस्तक बाळगतो पण मनापासून अभ्यास करत नाही तर त्याला परीक्षेत यश मिळत नाही. तसेच रोज देवाला पूजा केली तरी जर मनात मत्सर आणि लोभ असेल तर खऱ्या भक्तीचे फळ मिळत नाही. अभंग क्रमांक 152 बघा. लय लय लखोटा मूळबंदी कासोटा, भावा केले साये आता माहे पाये. हातो हाती गुंतली जीवपणा मुकली, धीर माझा निका सांडी बोल फिका. अंगीकारी हरी नको पडो फेरी, लाजधरी भांडे जगझोडी रांडे. बस भावा पाठी एक माझ्या गोष्टी, केला सांडी गोहो येथे धरी मोहो. पाठ मोरा डोल आवरी ते बोल, पांगलीसी बाळा पुढे अवकळा. आता उभी ठाई उभा उभी पायी, नको होऊ डुकरी पुढे गाढव कुतरी. नामा केले खरे आपुले म्या बरे, तुका म्हणे एरी पांगविल्या पोरी. आता बघा चरण 1 मध्ये काय सांगितलेले आहे की लय लय खटोळ लखोटा मूळबंदी कासोटा, भावा केले साये आता माझे पाय. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की आयुष्यभर आपण खोटेपणाच्या आधारावर राहिलो, पण आता खरी कसोटी लागली आहे. मृत्यू जवळ आला की खरे खोटे सगळं उघड होतं. म्हणून बंधू आता माझ्या अनुभवाकडे पहा. चरण 2 मध्ये सांगतात की हातो हाती गुंतली जीवपणा मुकली, धीर माझा निका सांडी बोल फिका. म्हणजे हातातले व्यवहार, संसारिक गुंतागुंत संपली आहे. जीव देह सोडून गेला की संसाराची आसक्ती संपते. त्यामुळे धीर ठेवावा. फळ म्हणजे फोल बोलणे, दिखावा काहीही उपयोग नाही. चरण 3 मध्ये सांगतात अंगीकारी हरी नको पडो फेरी, लाजधरी भांडे जग जोडी रांडे. म्हणजेच या अंतिम क्षणी फक्त हरिनाम स्वीकारावा, पुनर्जन्माच्या फेऱ्यात अडकू नये. अन्यथा पापी जीवन जगून शेवटी लोकांमध्ये हसे होईल, लाज वाटेल. चरण 4मध्ये सांगितले, बैस भावापाठी एक माझ्या गोष्टी, केले सांडी गोहो येथे धरी मोह. बंधू, माझ्या पाठीशी बसून माझं सांगणं ऐक. मी अनुभवातून बोलतोय. आयुष्यात मोह सोडला नाही म्हणून त्रास झाला. चरण 5, पाठ मोरा डोल आवरीते बोल, पांगलीसी बाळा पुढे अवकळा. म्हणजे मरणासमोर डोके वळवून उपयोग नाही. आयुष्यभर केलेल्या वाईट बोलण्याचा परिणाम आता भोगावा लागतो. त्यामुळे आयुष्य असतानाच मन आणि वाणीवर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. चरण 6, आता उभी ठाई उभा उभी पायी, नको होऊ डुकरी पुढे गाढव गोतरी. मृत्यू समोर उभा आहे, अशा वेळी आपले कर्म स्पष्ट दिसते. म्हणून अशा नीच जन्माला लागू नये म्हणून हरिनाम स्मरण आवश्यक आहे. चरण 7, नामा केले खरे आपुले म्या बरे, तुका म्हणे एरी पांगविल्या पोरी. म्हणजे शेवटी तुकाराम महाराज सांगतात की हरिनाम खरं केलं, त्यात मला शांती मिळाली. मृत्यूच्या क्षणी हरिनामाशिवाय काहीही आपलं होत नाही. यावरून शिकवण अशी आहे की हा अभंग आपल्याला सांगतो की संसारातील खोटेपणा, आसक्ती, मोह, दिखावा हे सगळं मृत्यूच्या वेळी निरर्थक ठरतं. त्यावेळी फक्त सद्गुण, सत्य आणि हरिनाम आपल्याला आधार देतात. त्यामुळे जीवनात असतानाच हरिनाम घ्यावा, मोह सोडावा आणि नीतीने जगावं. यावर उदाहरण बघा. एका श्रीमंत माणूस होता. त्याने आयुष्यभर पैसा जमवला, लोकांना फसवलं. मृत्यू आला तेव्हा त्याच्या संपत्तीपैकी काहीच त्याला साथ दिलं नाही. उलट सर्व नातेवाईक संपत्तीवर भांडले. पण त्याच्या शेजारी एक साधा भक्त मरणासमयी शांतपणे हरिनाम घेत होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. यावरून कळतं की हरिनाम, सत्य आणि चांगले आचरण हेच खरे साथीदार आहे. अभंग क्रमांक 153 बघा. तुझी कोण घाली हुंबरी, साही पांगल्या 18 चारी, सहस्र मुखावरी हरी शेष शिनविली. चेंडू वासवे घातली उडी, नाथीला काळिया देऊनी बुडी, अशुद्ध पिता करुणी नाही, तुवा माऊली माऊजी ही मारी येली. रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारी येली. जाणो तू ठावा आहेसी आवा, तुवा आपुला मामा मारी येळा. यासी खेळता नाह थोरू, तुकया स्वामी सारंग धरू.
म्हणजे बघा, प्रत्येक चरणाचं हे बघूया आपण, ध्रुवप्रत बघू. तुझी कोण घाली हुंबरी साही पांगल्या 18 चारी, सहस्त्र मुखावरी हरी शेष शिनविले. म्हणजे येथे संत तुकाराम महाराज सांगतात की भगवंताच्या सामर्थ्याचा अंदाज कोण घेऊ शकेल. 1884 योन्यांमध्ये तो व्यापून आहे. सहस्त्रमुखी शेषनागही भगवंताचे महिमान वर्णन करून थकून गेला आहे, तरीही शेवट सांगता आला नाही. चेंडू वासवे घातली उडी, नाथीला काळिया देऊनी बुडी. म्हणजे श्रीकृष्णाने गोपिकांसोबत खेळ खेळताना जणू चेंडूसारखी उडी मारली आणि काळिया नागाला पाण्यात बुडी देऊन पराभूत केले. हे देवाचे अवतारी सामर्थ्य आहे. अशुद्ध पिता करुणा नाही, तुवा माऊजी ही मारियेला. जो अधार्मिक, अशुद्ध, वाईट कर्म करणारा आहे त्याला देवाची करुणा मिळत नाही. देवाने कंसाचा वध केला, तोही मावस काका असूनही धर्मासाठी देव कोणताही अन्याय सहन करत नाही. रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडापोरे मारी येली. म्हणजे रावणासारख्या दुष्टाचा अहंकार मोडण्यासाठी श्रीरामाने त्यांचे संपूर्ण कुटुंब संपविले. म्हणजे अधर्माचा शेवट नक्की होतोच. जाणो ठावा आहेसी आव्हा, तुवा आपुला मामा मारियेला. म्हणजे कृष्णाने स्वतःच्या मावस मामाचाही कंसाचा वध केला. म्हणजे सत्य आणि धर्मासाठी जवळच्या नात्यालाही देव वाचवत नाही. न्यायापुढे कोणी मोठे नाही. याशी खेळता नाह थोरू, तुकया स्वामी सारंग धरू. म्हणजे देवाशी खेळ मानू नये. तो लहानसा नाही, तो सारंगधर आहे, संपूर्ण विश्वाचा अधिपती आहे, म्हणून त्याचा मान ठेवावा. यावरून शिकवण बघा, देवाच्या सामर्थ्याचा अंदाज कोणी घेऊ शकत नाही. अधर्म करणारा कितीही जवळचा का असेना, देव त्याला दंडित करतो. श्रीराम व श्रीकृष्णांना दोघांनीही दाखवून दिले की धर्म टिकवण्यासाठी दुष्टांचा नाश अपरिहार्य आहे. देवाशी खेळ समजू नये, त्याचा मान ठेवावा आणि धर्ममार्गाने वागावे. उदाहरण बघा, आजच्या काळातही आपल्याला हा संदेश लागू होतो की एखादा व्यक्ती नात्याच्या आडून, अधिकाराच्या आडून किंवा पैशाच्या जोरावर अन्याय करत असेल तर तो जास्त काळ टिकत नाही. उदाहरणार्थ बघा, समाजात भ्रष्टाचार करणारे लोक सुरुवातीला सामर्थ्यवान वाटतात, पण अखेरीस कायद्याच्या, समाजाच्या व न्यायाच्या दंडाधिकारीखाली त्याच्यावर चालतोच. श्रीकृष्णाने स्वतःच्या मामालाही वाचवले नाही, तसाच अन्याय करणाऱ्याला कुणीही वाचवू शकत नाही. अभंग क्रमांक 154.
मी पोरा घे रे बार, तुझे बुजीन खालील द्वार. पोरा हमाम रे हमामा रे मच्छी मष्ठी हमामा तू घाली, पोरावरी सांभाळी खाली. तरीच मगठी बोल पोरा जिव्हाळ्याची ओल. मी घेता भास जीवा मातुपणा नास, मजसवे खरा पण जाऊ नेदी घरा. आमुचिये रंगी दुजे तगेना ये संगी, तुकया सवे भास हरिजीवा करी नास. म्हणजे बघा, मी पोरा घे रे बारा तुझे बुजीन खालील द्वारा. म्हणजे येथे तुकाराम महाराज परमेश्वराला पोरा म्हणजे माझ्या लेकरा म्हणून संबोधतात. ते म्हणतात की हे देवा, माझा हात धर, मला वर खेच, मी तुझ्या आधाराशिवाय खाली जाणाऱ्या मोहावर म्हणजे मोह माया किंवा पापाचा मार्ग अडकून पडेल. पोरा हमामा रे हमामा रे म्हणजेच संताची आर म्हणजे हा काय, जसा लहान मुलगा आईला हमाम करत रडत धावतो तसा फक्त देवाकडे धावतो. मष्ठी हमामा तू खाली पोरावरी सांभाळी खाली. देवा तू माझ्या अंतरात हमामाचा आवाज भरतोस, वरच्या मार्गाने म्हणजे मोक्ष देतोस आणि खाली नरक म्हणजेच मोह पडू देत नाही. तरीच मगठी बोल पोरा जिव्हाळ्याची ओल. म्हणजे देवाशी भक्तांचं नातं जिव्हाळ्याचं असतं. परमेश्वराची आठवण घेतली की हृदयात प्रेमाचा ओलावा निर्माण होतो. मी घेता भास जेव्हा मी तूपणा नास. म्हणजे जेव्हा मी तुला कवटाळतो तेव्हा माझ्यातील अहंकार, मीपणा, गर्व नाहीसा होतो. मज सवे खरा पण जाऊ नेदी खरा. म्हणजे देवा तू माझ्याबरोबर खरा आहेस पण मला संसाराच्या घरात परत जाऊ देत नाहीस. तू मला तुझ्या मार्गालाच बांधून ठेवतोस. आमुची रंगी तुझे तेगेना ये संगी. देवा म्हणजेच देवा तू आणि मी आमचा रंग भक्तिभाव एवढा गाढ आहे की दुसरा कोणी या संगतीत बसूच शकत नाही. तुकया सवे भास हरी जीवा करी नास. म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा मी हरीसोबत राहतो तेव्हा माझ्या जीवनातील मोह, पाप, माया सर्व नष्ट होतात. यावरून शिकवण अशी की बघा, भक्त आणि देव यांचं नातं आई बाळासारखं असतं. देवाकडे आर्तपणे मागितलं तर नक्कीच आधार देतो. अहंकार नष्ट करून फक्त परमेश्वराशी जोडलेलं हृदय खरं शांत होतं. परमेश्वराची संगत मिळाल्यावर इतर मोहमाया दुर्गुण आपोआप नष्ट होतात.
उदाहरण बघा, एका लहान मुलाला चालताना भीती वाटते. तो आईचा हात घट्ट धरतो. आई म्हणते, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तसाच भक्ताचा जीव घाबरलेला असतो संसारातील दुःख, पाप, मोह यामुळे. पण जेव्हा भक्त देवाचा हात धरतो, नाव घेऊन स्मरण करून, तेव्हा देव त्याला खाली पडू देत नाही. जसा आईचा हात धरून मुलगा सुरक्षित राहतो, तसाच देवावर विसंबून भक्त जीवनात सुखरूप राहतो. अभंग क्रमांक 155 बघा. हमामा रे पोरा हमामा रे हमामा घालिता ठकरे पोर, करी एरझार 84 जिनी. पहिले पहारा रंगासी आले, सोह सोह से बारा घेतले, देखुनी गडी ते विसरळले, डाई पडिले आपणची. दुसऱ्या पहारा महा आनंदे, हमामा घाली छदछंदे, दिस वाढे तो गोड वाटे, परी पुढे नेने पोर काय होते ते. तिसऱ्या पहारा घेतला बार, अहंपणे पाय न राहे स्थिर, सोस सोस करिता डाई पडसी, सत्य जाणे हा निर्धार. चौथ्या पहारा हमामा घालीसी, कापविसी हातपाय, सूर्या पाटीळ लाचा पोर यम, त्यांचे पडशील डाई. हमामा घालिता भ्याला तुका, त्याने सांडिली गळ्याची सोयी. यादवांचा मूल एक विठोबा, त्यासवे चोरीतो गाय. म्हणजे बघा, आता प्रत्येक चरणाचा आपण स्पष्टीकरण बघूया. आता धुप्रपद बघा. तुकाराम महाराज माणसाच्या आयुष्यातील चार पहारे म्हणजे चार टप्पे म्हणतात की बालपण म्हणजे हमामा म्हणजे खेळ, निरागसपणा. माणूस खेळण्यात गुंग राहतो, परंतु या खेळातच जीव संपला तर तो व्यर्थ जातो. आयुष्याचं खरं ध्येय समजलं पाहिजे. तर बघा, पहिला पहारा म्हणजे पहिल्या चरणात सांगतात की बालपण. बालपणी मूल खेळण्यात रमून जातात. सोह सोह म्हणजेच देवाची आठवण टाळतात आणि खेळण्यातच रममाण होतात. जर या काळात मृत्यू आला तर जीवन निरर्थक ठरतं. दुसरा पहारा म्हणजे तरुणपण. तरुणपणी माणूस आनंद, छंद, गोडी आणि मोह यातून गुंतून जातो. त्याला वाटतं की आयुष्य खूप सुंदर आहे, पण पुढे काय होणार, मृत्यू जवळ आहे आहे हे विसरतो. तिसरा पहारा मध्यम वय म्हणजे मध्यवयात माणसात अहंकार वाढतो. मीच मोठा, माझ्याशिवाय काही नाही असा भाव निर्माण होतो. पण जसा जसा मृत्यू जवळ येतो तसं तसं शरीर साथ सोडतं आणि अहंकाराचा नाश होतो.
चौथा पहारा म्हणजे वृद्धापकाळ. म्हणजे वृद्धापकाळात शरीर कापायला लागतं, हातपाय ऐकत नाहीत, मृत्यूच्या सूर्यापाटील तयार उभा असतो, त्यामुळे शेवट अनिवार्य असतो. यावर शेवट काय तर तुकाराम महाराज म्हणतात की मी या मृत्यूला घाबरलो नाही, कारण यादवांचा मुलगा विठोबा माझ्यासोबत आहे. ज्यांच्याशिवाय मी गाय चारतो त्याच्याशिवाय, त्यामुळे माझी रक्षा निश्चितच आहे. यावरून असं लक्षात येते की बघा, या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की आयुष्याचे टप्पे वेगवेगळे असले तरी मृत्यू अटळ आहे. त्यामुळे बालपणापासून वृद्धापकाळापर्यंतच्या काळामध्ये परमेश्वराची आठवण ठेवावी. विठ्ठलाच्या नामस्मरणानेच मृत्यूवर विजय मिळवता येतो. उदाहरण बघा की जसा एक शेतकरी हंगाम संपल्यावर धान्य गोळा करतो, नाहीतर त्याची मेहनत वाया जाते. तसंच माणसाने आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात चांगल्या कर्माचा साठा करावा, नाहीतर मृत्यू आल्यावर हाती काहीच उरत नाही मित्रांनो. तर रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या सगळ्या वारकरी बंधूंना, सगळ्या आपल्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. धन्यवाद.